तेजा मित्रा, अरे यार कॉंग्रॅट्स यार, कॉंग्रॅट्स.
अरे निमिष, thank you यार, Thanks for coming यार. प्रिया, ये मेरा यार निमेश.
अरे एक मिनिट वहिनी, you look stunning.
ये निघ ना.
अरे मी कॉंग्रॅट्स
अरे गर्दी झाली आहे खूप, तू निघ, तू निघ, निघ.
मी कॉंग्रॅट्स कर.
अरे नाही असू दे, काही यारबीर नाहीये माझा. हे लक्ष देऊ नको, एक नंबरचा भुक्कड आहे, काही लक्ष देऊ नको त्याच्याकडे. अरे पाणी.
अरे तेजस भाई,
अरे मोठा बा, केम छो केम छो, thanks for coming. अरे
या हॅलो भाभीजी, भाभी भाभी भाभी, एक फोटो घे, फोटो
ए ऐक ना,
ना भाभी,
ए चल ना, ए चल.
नंबर द्या ना, फोटो पाठवतो.
अरे मला पाठव ना, मला पाठव.
अरे असू दे ना.
अगं नाही, त्याला जायचंय. हा हा माझा खास मित्र आहे, खास गुजरातवरून आलाय. त्याची बुलेट ट्रेन चुकेल, जा तू.
ના ના, મારે જવાનું નથી.
नाही, न जेवताच जा, न जेवताच जा, जेवायचं नाही असाच जा.
ઓકે ઓકે ભાભી, ગુજરાત નવરાત્રીમાં આવજો.
आम्ही दोघे येऊ, दोघे येऊ आम्ही. हा जा. कुलदीप, रिक्वेस्ट आली तर एक्सेप्ट करू नको. हा
का?
अगे हे हे फालतू आहेत काय सगळे?
तुझे सगळे मित्र तुझ्यासारखेच कसे आहेत रे?
अरे काका वाचवा वाचवा वाचवा. अरे मी प्रिया तुला सांगितलं होतं लाल लाल कपडे घालू नको म्हणून.
जीजू,
हे कोण आहे ही? अगं लग्नाच्या दिवशी विधवा करेल तुला.
किती फणी आहे जीजू.
काय फणी? हे हे प्रिया, ही कुठली मैत्रीण आहे का तुझी? जरा ओळख करून द्या आमची.
ही ना माझी लहानपणीची मैत्रीण आहे वनिता.
हो?
हो. वना, कशी आहेस तू? किती वर्षांनी भेटतोय आपण. I miss you. I miss you too. किती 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 किती.
वा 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 वा
ओ हो,
वा.
लागलं?
लागलं नाही, लागले. अगं
ए, ए कशी आहेस तू जम्बो?
मी मस्त आहे मिनी.
ए, ए एक मिनिट, एक मिनिट, काहीतरी चुकतंय. तुम्ही बऱ्याच वर्षांनी भेटलात ना, मी सांगतो, ही मिनी असेल आणि तू जम्बो असशील.
किती कागाऊ आहे हा.
कग ना कग्न कहू दे, करोबर करळ करते.
ए, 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 हे काय बोलताय तुम्ही? ही कुठली भाषा आहे?
It's a code language.
नाही नाही, पण बहुतेक मला कळते ती.
स्वतःला किती किडशाना कमजतोय हा.
ए अरे दीडशा दीडशाणा काय बोलते ही? दीड काय नाही, आता तू बोलली स्वतःला किती दीडशाणा समजतो, मला कळलं.
नाही
तू
नाही नाही, आमची कोड लँग्वेज आहे ती, तुला नाही कळणार.
अगं मला कळते. हे प्रिया इकडे, मला ना ही भाषा कळते, ही कोड लँग्वेज नसू शकते. हा, हे चुकीचं आहे, हे बंद करा तुम्ही, मला कळतंय. अरे हसताय काय?
तुला काय कळतं? त्याला कळत असेल.
अरे या कोण आहे त्या?
काला नाही काटत, कोंडावरून तर किंडोकच काटतोय मला.
अरे अरे ही कुठली कोड लँग्वेज आहे? तुम्हाला कळतंय का? तुम्ही ना फक्त सुरुवातीला क लावताय, बाकीचं सगळं सेमच आहे ना. हा? आणि आणि मला सांगा, मला सांगा, बाकीचा शब्दांना तुम्ही क लावताय, क्रियापद शेवटी तसंच ठेवताय, असं का?
तीच तर गंमत आहे ना, त्याच्यामुळे कळत नाही आम्ही काय बोलतोय.
अगं बाळा प्रिया, त्यामुळे ना ते जास्त कळतंय. हिला कळत कसं नाही हे बघ.
केजू
काय ग कंकज कसा आहे? आ आ आ आ कॉन्टॅक्ट मध्ये काय आहे की नाही?
अरे ए प्रिया, पंकज कोण आहे हा?
हे याला कळलं?
अगं मला कळतच आहे ना आधीपासून. काय कळलं कळलं, अगं मला कळतं ना पंकज कोण आहे.
जीजू तुम्ही संशय घेताय जम्बोवर?
अरे
कंबो कक कंकज काय काईट होता? कोणा कजेसिव्ह होता, पण किंवा पाड क्रेम करायचं तुझ्यावर.
ए
आपण कोणावळ्याला गेलो होतो, केवढा कडत होता तुझं कग्न कोडलं म्हणून.
केलो तो.
ए प्रिया, प्रिया इकडे इकडे. ए बघ, मी तुला पुन्हा एकदा सांगतो, हा, तुम्ही जे काही बोलताय ना ते मला कळतंय, मला कळतंय ते. हा,
नाही ते नाही कळत, आम्ही लहानपणापासून असंच बोलतो, कोणाला नाही कळत.
असं कसं शक्य आहे? अरे असं तुमच्याकडे ना त्यांनी दुर्लक्ष केलं होतं तुम्हाला.
नाही कळत.
अरे मी कसं सांगू हिला?
तू काही पण बोलतोयस रे. ते चल आपण फोटो काढू. फोटो फोटो. ए फोटोग्राफर, फोटोग्राफर,
आलो आलो आलो.
ए आला, हा बघ, हा बघ, याला तुमची भाषा कळली म्हणजे इकडे सगळ्यांना कळते ही भाषा. ही त्याला कळलं, तो आला. आता तरी मान्य करा.
आपण फोटो काढू ना.
अरे
कॅडम करा कवळ कुबेरा ना.
बघ, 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 आता परत बोलला तो, तो बोलला तुमची भाषा बोलला तो.
फोटो फोटो.
किचिक किचिक.
कर ना, कर ना.
ए, मी नाही करणार रे.
ए, अजून एक, अजून एक, अजून एक.
हा, काढ, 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 काढ.
शे,
जीजू
माना उचलून घ्या.
मी तुला उच का?
आमची पैस लागली होती, जिचं लग्न आधी होईल तिचा नवरा तिच्या लग्नात दुसरीला उचलून घेऊन फोटो काढेल.
अगं ए ऐक ना, ही पैज नाहीये, हा तुझ्याकडे बघून लेखकाला सुचलेला पंच आहे फक्त. हा कळलं ना? ए विनय, हे बालिश होत आहे रे.
तेजस घे ना उचलून,
काय? अरे ए, मी नाही रे, किती आहे, मी नाही घेणार रे, झेपणार नाही मला.
माझी शपथ आहे तुला.
ए मी नाही घेणार रे, केवढे आहे, मला नाही झेपणार रे.
तुला कोल्लेले कंकज किमला जातो, केवढा कीट आहे तो, त्याचे कंड बघितले?
बघितले बघितले, हा सगळे कंड माहिती आहेत मला त्याचे. कंड बघितले का कंड? ए मी काय म्हणतोय, मी काय म्हणतोय, ही कोड लँग्वेज आहे ना, कोड लँग्वेज आहे ना, मग मग निदान हे हातवारे करू नका ना. हातवारे केल्यावर कळतं ना मला. मगाशी तू बोललीस हा बिंडो काय, मला कळलं.
मी कुठे म्हणाले?
तू म्हणाली मला कळलं.
नाही कळत, नाही कळत, ते तेच तर सांगते मी तुला.
अरे मला कळत.
घे ना उचलून, घे, घे ना.
अरे ठीक आहे ठीक आहे, मी मी हिला उचलून घेतो. हा मी हिला उचलतो. ए ए ऐक, मी हिला उचलतो, नंतर मला उचलायला ना त्या पंकजला बोलावतो, जिमला जातो ना.
याला कसं कळलं? कोण पंकज? काय बोलतोयस तू? काय हे?
हा जीजू, आता अति होत आहे हा तुमचं.
माझं नाही, तुझं होतंय आती, कळलं ना? ए आणि मला एक सांग, मी तुझ्या लग्नात येऊन तुझ्या नवऱ्यासमोर हे असं बोललो तर चालेल का तुला? ए, ओ, ए, ए, प्रिया, अगं हिला आवर, सगळे बघतायत. अगं
अरे तू मूर्ख आहेस का? तू हा विषय कशाला काढला तिच्या समोर?
का?
तिचं लग्न मोडलंय भर मंडपात.
असं का सोडून गेलास मला भेटल्या? भर मंडपात मला का सोडून गेला भेटल्या?
ए प्रिया, प्रिया इकडे. हिचं बिटल्या नावाच्या मुलासोबत लग्न ठरलं होतं. बिटल्या नावाचा मुलगा जर सोडून जात असेल ना तर माणसाने स्वतःची लायकी ओळखावी. म्हणजे काय काय
Please please use the code language.
ती कळते सगळ्यांना, मी नाही वापरणार, तुम्ही वापरा. कोड लँग्वेज वापरायला सांगतो.
ए ए बच्चू बच्चू, नाही ना, नाग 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 माझी बाबडी, उठ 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 बरं, उठ बरं, चल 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 चल. ए बा ए बा ए बा, आपण आपण काय वेगळे होत का? हा हा, तुझं दुःख माझं दुःख आहे, हो की नाही? हो की नाही? माझं लग्न तुझंच समज है ना? हा हा, माझा नवरा तुझाच समज. हा हा हा, आवडलं तुला?
ए प्रिया, हे काय बोलतेस तू? ए
आवडलं? पाहिजे पाहिजे, घेऊन टाक, घेऊन टाक, चल चल चल.
अरे पाहिजे म्हणजे ए घेऊन टाक, काय घेऊन टाक? मी काय टॉवेल आहे खरंच घेऊन जाईल ती मला.
अरे असं करावं लागतं. ये ना इकडे, हात ठेव तिच्या खांद्यावर. ओ दादा, फोटो काढा ना पटकन.
ऐक ए ऐक ना, ए बने, फोटो नको.
दादा या लवकर.
मी मी खांद्यावर हात ठेवतो, फोटो नको. ते आयुष्यभराची आठवण राहील, ते मला नको आहे.
अरे असं करावं लागेल. बघ ना, ती ट्रॉमामध्ये ती, डॉक्टरांनी सांगितलंय तिला ना असं जाणवू द्यायचं नाही की तिचं लग्न नाही होऊ शकत असं.
का ती रोज आरसा बघत नाही?
तेजस, ते कर पटकन पटकन.
हा ठीक ठीक आहे, ठेवतो, ए ठेवतो, ठेव ठेवला घे, ठेवला. अरे अरे काय
जीजू, आता टायटॅनिक.
हे कसं कळतं? ट्रॉमामध्ये हे टायटॅनिक वगैरे कसं कळतं?
हायपर झाली ती, पटकन जा, पटकन
अरे यार, हे प्रिया, हे काय हे यार,
जा, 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 जा. ठेव ना.
आता मला कळलं टायटॅनिक पुढच्या बाजूने कशी खाली गेली ते.
आता कसं वाटतंय तुला मिनी? ठीक आहे ना आता? हा
जीजू, आता मला सगळ्या रसम करायच्या आहेत.
मी काय म्हणतो मेदूवडा, आमच्या सगळ्या रसम झाल्या आहेत. हा, आमचं रिसेप्शनही झालंय, आता आम्हाला घरी जाऊन झोपायचंय.
हा हा
झाला तेवढा तमाशा पुरे झाला, तुम्ही या ना प्लीज.
नाही, मला आता परातीत सुपारी घालायची आहे.
हे प्रिया, हिला जेवायलाच पाठव, मी गंगाळी निला आता माझं डोकं फिरताय, मी मारी निला मी.
नाही नाही श्रे, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना. हे बघ, आपण करणारच होत ना हे रिसेप्शन नंतर, तिला करू दे ना, काय फरक पडतो?
अगं आपलं वेगळं
मला काहीच प्रॉब्लेम नाहीये. प्राजू, ते घंगाळा आण ना. आणलं आणलं आणलं.
Thank you Praju, all the best.
Thank you.
जीजू बसा
हे असं
ना, असं असं बसा बसा.
बस ना.
ए हे अति होतंय यार. हे काय असं थोडी असतंय. नवरा बायकोच्या मैत्रिणीसोबत हे शोधतोय काहीतरी, हे फक्त स्किट पुरतं लिहिलंय लिहिलेलं वाटतंय.
जीजू लवकर ऐका.
शे, हे काय अगं काय करते? माझा हात नको ना. अगं हात अगं हात
एक एक एक
आई शपथ, माझा हाड.
जीजू, तुमचं बोट.
ए ए प्रिया, अगं हिने बोट मोडलं माझं, बोट मोडलंस तू.
काय जीजू, तुम्ही पण ना किती पॅनिक होता. मला काय चक्कर वगैरे येत नाही. थोडासा प्रँक केला. खोटं बोट आहे बघा.
मला आत्ता कळलं तो कबीर सिंग तुझ्या मागे का धावला ते. हा काय? आता तू मेलीस, तू मेलीस. मी तीन म्हणायच्या आत तिकडनं पळ, नाही तर तू मेलीस.
हा नाही नाही.
केक को की.